हे राज्य महामार्ग कोणाच्या बापाची जागिरी आहे का? मग हे जर आम्ही बंद केलं असतं तर काय म्हणले असते, आमचा रस्ता बंद केला. बघा दादागिरी, बघा किती हुकुमशाही आहे. ते सगळ्यात म्हणला असता झुंडशाही, त्याचं ते तोंड ते आणि असंच मिचक्यात होबाडाचं झुंडशाही, आमच्या गोरगरिबावर अन्याय. बघा असा कण होतो जसं काय त्याला हागूट व्हायना खालून असा कण होतो. किती अन्याय माया गरीबावर, कसं करायचं हो भीषणी. असा जस काय त्याला लिंबू द्यायला पाहिजे, लिंबू ते गळ लिंबू म्हणजे संडा संडा त्याला सांठ हो जाईल, बसल्या बसल्या फटकून वाजली निघाली बाहेर. आता कुठं गेला माया मराठीचा रस्ता बंद आहे आता. माया मराठीने जायचं कुठून आता? हा माया दोन चार लोकाला बी हाणलंय तिथं, हाणलं ना? आम्ही कधी हाणलं का? नाही ना. आता सुरुवात कोणी केली? तुम्ही. शेवट मराठे करणार.